हाय हॅलो नमस्कार, मी काजल, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत आहे. तर बघू शकता गावाकडे आल्या आल्या लगेच कारभाऱ्यांची बुलेट घ्यायची आणि अख्खं गाव हुंदडून काढायचं, एवढंच त्यांचं काम असतं. आणि आज तर दसरा आहे, त्यामुळं काय मग मस्त एन्जॉयच आहे. तर सगळ्यात जास्त आनंद ह्यांनाच होत असेल बरं का गावाकडे आल्यानंतरचा, कारण खूप फिरायला भेटतं यांना, सारखं इकडे तिकडे जा, घरी तर यांचा पाय नसतो, सारखं बाहेरच. तर हे आमचं अंगण बघा पूर्ण सारवलेलं असतं, खूप छान वाटतं. संध्याकाळी तर इतकं मस्त वाटतं ना, खूप असं सारवलेलं वगैरे असल्यामुळं ना खूप मस्त वाटतं. आणि बाहेर चुलीवरती स्वयंपाक करायला मला सगळ्यात जास्त आवडतं घरातल्यापेक्षा, कारण घरामध्ये ना किचनवरती एवढं नाही करावंसं वाटत, पण चुलीवरती मग खूप छान वाटतं. तर मी इथं ना आता दुसरीकडे म्हणजे इकडून असं ह्या साईडनं आमच्या बाळूमामाची दिंडी येणार आहे. दिंडी म्हणजे पालखी असते ती. असं कसं असतं, जिथे त्यांचं पाल आहे ना तिथून ती पूर्ण गावामध्ये प्रत्येकाच्या घरी जाते. त्यांचा बाळूमामाचा एक घोडा असतो, तो घोडा पाटावरती उभा करायचा, त्याचे पाय वगैरे धुवायचे, पुजायचं असं असतं. आणि सोबतच असं तुळशी घेऊन बायका पाण्याचे हांडे घेऊन, खूप मोठी असते दिंडी, खूप खूप लोकं असतात त्याच्यामध्ये. तर ती येणार होती, तर म्हटलं म्हणजे त्यांच्या स्वागताची तयारी चालली. तर एवढा जागा मला पूर्ण सारवायचा होता, म्हणजे सडा टाकायचा होता, सडा रांगोळी, कारण की आता एवढी पालखी येणार देवाची आपल्या दारात, तर त्यामुळे. तर दाराच्या एकदम समोर तर येत नाही, त्यांचा एक रूट ठरलेला असतो. तर आमच्या दाराच्या राईट साईडला थोडासा तिथं स्पेस आहे, तिथं थांबणार होती. तर मला तर नेमकं माहीत नव्हतं की नेमकं कुठल्या जागेला थांबणार आहे. माझं खालीवरच झालं खरं तर. मी वरती सारवायला घेतलं आणि थोडंसं खालीच तो जे काही दिंडी होती ती थांबली होती. तर मी पहिल्यांदा असं 2-4 बादल्या पाणी टाकलं आणि शेणाचा सडा टाकला आणि पुन्हा एकदा सारवलं, कारण ते खूप जाम बसतच नव्हतं. पहिल्यांदाच एखाद्या जागेवरती सारवायचं म्हटलं तर कसं पूर्ण उकसतं किंवा खालून जेवढं तुम्ही पाणी माराल तेवढं ते एकदम चिकटल्यासारखं होतं. तर त्यामुळे तर इथं झालं होतं बऱ्यापैकी. आता दुसरा राऊंड होता, म्हणजे दुसऱ्यांदा मी सारवत होते. आधी सडा टाकला होता, सडा म्हणजे एकदम पातळ शेणकाला करून असं टाकायचं. आणि त्याच्यानंतर आता मी केरसुनीनं थोडासा ते ही करून घेते, कारण रांगोळी पण. तर बघा वारं तर इतकं आहे ना, आमची गुढी तर पूर्ण खाली घसरून आली, तर इतकं वारं पण सुटतंय. तर सकाळी संध्याकाळी खूप वारं सुटतंय आणि दिवसभर जेव्हा पाहिजे ना तेव्हा वारं नाही. आणि आता तर नेमका 1चा टाईम होता, 1 वाजताच मला हे काम करायचं होतं, कारण सगळ्यांनी सांगितलेलं 2 वाजता दिंडी येणार, तर म्हटलं सुकलं पण पाहिजे. मग बरोबर 1 वाजता मी हे काम करायला घेतले. तर व्हिडिओ काढणाऱ्या पोरीनी पण बघा कसा व्हिडिओ काढला, हलवत होत्या मोबाईलसारखा. त्यांना नीट म्हटलं धरा, तर काही धरत नव्हत्या, कारण मी स्टँड वगैरे मोबाईलचं काही आणलं नाही, त्यामुळे मग मोबाईल ठेवायला अशी काही जागाच नाही. आणि महत्त्वाचं तर आज गुढीपाडवा होता, तर गुढीपाडव्याचं तर काहीच झालं नाही शूट करणं, कारण सकाळपासून आमच्या इथं गावाकडे गुढीपाडवा म्हणजे फक्त पुरणपोळीचा स्वयंपाक मन लावून दिवसभर करणं तेवढंच एक काम असतं. तर बघा रांगोळी वगैरे इथं झाली होती. तर.
पुढे जे दिसते ना देवळावरती थोडीशी छोटी गुढी, तर ते मंदिराचे माझे सासरे पुजारी आहेत, पूजा करतात ते. तर तिथं पण आम्हाला गुढी लावावी लागती, दारात पण लावावी लागते आणि एक छोटंसं देवर आहे तिकडे पण. तर आमच्या अशा 2-3 गुढ्या लागतात. तर आमची चूल आहे जिथं बाहेर आम्ही स्वयंपाक वगैरे करतो. तर हे पूर्ण सारवलेलं आहे. बाहेरच जेवढं छान वाटतं घरापेक्षा ना, बाहेरच खूप मस्त वाटतं. तर गावामध्ये घर असल्यामुळं सगळीकडे असंच असतं बरं का इकडचं. तर इथं पूर्ण झालं होतं सगळं. तर आता मी तयार पण झालते. तर मी म्हटलं होतं बाळूमामाचं शूट करायचं, पण पॉसिबल नाही, कारण नुसता मोबाईल जर हातात दिसला ना तरी गावाकडच्या बायका इतकं लगेच बोलायला चालू करतात. मी तर मोबाईलला टच पण नव्हता केला, त्यामुळे तर इतकी छान पालखी होती, अक्षरशः डोळ्यात साठवून ठेवण्यासारखा तो क्षण होता. इतकं छान, मी तर त्याच्यामध्ये इतकी रमली होती, मला खूप छान वाटत होतं. वाटत होतं खूप वेळ थांबावं, पण अगदी मिनिटभरात ते निघून गेले, कारण त्यांना प्रत्येकाच्या दारात उभं राहायचं असतं, प्रत्येकाच्या दारामध्ये थांबायचं असतं, पाय धुवून घ्यायचे असतात. तर आम्ही पण मग पाय वगैरे धुण्यात, पाठ हे करण्यात, आम्ही ते दोघं पण, मी कारभारी रुद्र, आम्ही तिघं पण पाया वगैरे पडण्यात तिकडेच होतं. आणि मोबाईल तर घरातच होता, त्यामुळं काही शूट करणं झालं नाही, त्याबद्दल खरंच नाही तर तुम्हाला पण खूप छान असं बघायला भेटलं असतं. तर आत्ता मी निघाली आमच्या घरी, म्हणजे माझ्या आईकडे निघाली. तर तशीच मी संध्याकाळी खूप लेट दिंडी आली, त्यामुळे मग साडी पण नाही बदलली, तशीच त्या साडीवरती जायला निघाली होती. तर हा बघा असा आहे आमच्या गावाकडचा रस्ता, जो की हा रस्त्याने मी पूर्ण कॉलेज, पूर्ण शाळा, अगदी 3-3.5 किलोमीटरचं अंतर मी ह्या सुनसान रस्त्याने शाळेत जायची. तुम्हाला बघूनच असं भीती वाटत असेल की कसं या रस्त्याने कोणी जाऊ शकतं, इतका सुनसान रस्ता आहे. आणि पलीकडे जे पूर्ण माळच आहे, तर घरं तर खूप कमी, अगदी क्वचित खूप लांब लांब घरं बघायला भेटतात, नाही तर पूर्ण माळच असंच आहे इकडचं. हे वातावरणच इकडं पूर्ण इतकं ऊन असतं ना, खूप म्हणजे अक्षरशः खूप ऊन आहे इथं. तर ही आहे मराठी शाळा आमची, जिथं आम्ही चौथीपर्यंत शाळा आमची झाली. तर ही मराठी शाळा, तर इथून आमची वस्ती सुरू होती. तर रस्त्याच्या पलीकडून तर वाटतच नाही की इकडं पण एखादी वस्ती असू शकते. तुम्ही पाठीमागं बघितलं तो रस्ता, काहीच वाटतच नाही की इथं पण वस्ती असू शकते, असं आश्चर्य वाटेल की इकडे पण वस्ती आहे. तर हे वरती जे मंदिर छोटंसं दिसतं ना, ते गणपतीचं मंदिर आहे, खूप छान, तिथंच गणपती वगैरे बसतात. आणि इकडं बघा ही पूर्ण वस्ती आहे. तर खूप जास्त घरं नाही, ती अगदी कमी घरं आहे, 40-50 सुद्धा घरं नसतील पूर्ण वस्तीवरती. आणि आता हे समोर जे दिसतंय ना बघा, सगळीकडे बघा पाणी नसल्यामुळं टँकरचे टाक्या भरून ठेवलेल्या आहेत रस्त्याच्या कडेला. खूप खरं तर इकडची अवस्था खूप वेगळी आहे आणि अजून जून महिना पाऊस पडायला खूप टाईम आहे. आत्ताच ही अवस्था अजून 2-2.5 महिने काढायचे. तर बघा इथून आता रात्र झाल्यामुळं ना काहीच खूप लेट झाला आम्हाला यायला, खूप रात्र झाली होती. तर आता इथून पुढे जे समोर दिसतंय टेकडीवर ते पिवळ्या कलरचं, ते माझ्या आईचं घर आहे, बघू शकता इकडून आता. तर आता थोडा बरा तरी कच्चा रस्ता झाला, नाही तर हा कच्चा रस्तासुद्धा नव्हता, अगदी पाऊल वाट होत्या. तर घरी आल्या आल्या रुद्राला पहिल्यांदा माझ्या आईने उचलून घेतला. तर आजचा ब्लॉग इथंच थांबवते. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनललासुद्धा सबस्क्राईब करा. Bye bye.